भाजपचे नेते राम सातपुते यांनी सोशल मीडियावर एक मारहाणीचा व्हिडिओ पोस्ट केलाय. विधानसभा निवडणुकीत भाजपचं काम केलं म्हणून माळशिरसच्या लोणंद गावातील भाजप बूथ कार्यकर्ता सुनील होळ यांना मोहिते पाटलांच्या गुंडांनी अमानुष मारहाण केल्याचा आरोप राम सातपुतेंनी आता केलेला आहे. मोहिते पाटलांच्या पायाखालची जमीन सरकली आहे आणि म्हणूनच असे भ्याड हल्ले हे भाजप कार्यकर्त्यांवर सुरू आहेत, अशी टीका राम सातपुतेंनी केली आहे.
ए यार कशाला हाणतोय? ए यार दादा, काय भानगड आहे? ए यार.
ट्विट राम सातपुतेंनी नेमकं काय केलंय आपण पाहूया. विधानसभेला भाजपचं काम केलं म्हणून माळशिरस विधानसभेतील लोणंद गावातील भाजप बूथ कार्यकर्ता सुनील होळ यांना मोहिते पाटलांच्या गुंडांनी अमानुष मारहाण केली. मोहिते पाटलांच्या पायाखालची जमीन सरकली आहे आणि म्हणूनच असे भ्याड हल्ले भाजप कार्यकर्त्यांवर सुरू आहेत. येत्या काळात यांची जुलमी राजवट उलथून टाकल्याशिवाय माळशिरस तालुक्यातली जनता शांत बसणार नाही, अशा आशयाची ही पोस्ट राम सातपुतेंनी केली आहे.
लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.